हा बांगड्या काय बांगड्या, आता झालं तोंड काढा एवढं, आता काय राहिलं बांगड्या? भोगता ना, भोगता ना एवढा बांगड्या काय त्यावेळेला घरी जाऊन पैसे देऊन गेले नाशिकला जाऊन.
खाली बसा, खाली बसा.
कुणाच्या बुडाला आग लागायची काय कारणच नव्हतं त्याच्यामध्ये.
स्टॅम्प ड्युटी चोरी घरचे लोक बसतात, तीन तीन वर्ष जेलमध्ये बसले ना, अजून काय ते छाटे टोकरी नुसतं बडबड करायची? हा कोणामुळे? अहो चोऱ्या कोणी केल्या? चोऱ्या कोणी केल्या? तुमच्या घरामध्ये काय झालं? तुमच्या घरात काय झालं? पोराला का मारलं? का तोंड काळं केलं? का तोंड काळं केलं?
सभागृह,
मी तर म्हटलं नार्कोटेस्ट करा.
मुंडे साहेबांना बोलून तुमच्या माझे पायच धरत होते, माझ्या पाय धरत होते, माझं उपोषण सोडवा, माझं उपोषण सोडवा. दहा दिवस झाले कोणी येत नाही, कोणी विचारायला तयार नाही. मुंडे साहेबांना उपोषण सुटलं, जाऊ दे, तो विषय संपला आता एका दिवस.
रेतीची स्मगलिंग कोण करतं आमच्याकडे? अख्ख्या जळगाव जिल्ह्याला माहित कोण धंदा करता रे तिथं? तिथे सदरे नावाचा पिया बिचारा त्याला ब्लॅकमेल करून खंडण्या त्याला मागून मागून त्याने आत्महत्या करून घेतली.
का बांगड्या घातल्या आहेत का सरकारने? वाळू माफियांच्या संदर्भात तुम्ही काय बांगड्या घातल्या आहेत का? का कारवाई करता येत नाही कलेक्टरला तुम्हाला?
मला मी ऐकत होतो भाषण सन्मान्य सदस्यांचं. सन्मान्य सदस्य रेतीबद्दल काही बोलत होते, जळगाव जिल्ह्यात तिकडे तिकडे काहीतरी चाललंय. तर रेतीचं स्मगलर कोण आमच्या जिल्ह्यामध्ये? इथे सदरे नावाचा एक पी आय, त्यांनी स्वतः आत्महत्या केली. कुणामुळे केली? कोण खंडणी मागत होतं त्यावेळेला? ते नाव समोर आले ना. त्याच्या बायकोला जाऊन पैसे देऊन बिचारा त्या माणसाला दाबण्याचा प्रयत्न केला गेला, त्यांना काहीतरी आमिष दाखवलं गेलं, त्याच्यामुळे ते नाव ज्यांनी लिहून ठेवली चिठ्ठी दाबण्यात आली. कोणी केलंय? कोणाचा उपक्रम होता सगळ्या रेतीचा? आणि रेतीचा स्मगलर आमच्याकडे कोण आहे? पण इथे तिकडे काही धंदे करायचे, इथे बोलायचं, तर हे कुठल्या याच्यामध्ये बसतं, नियमात बसतं? सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे, सगळी दप्तरी नोंद आहे. कोण करतं इथे? कोण दलाली करतं रेतीच्या? कोण टकाच्या टका उलट्या करतं? कोणाच्या टका चालतात? आणि कोण धंदे करतं? इथे काय बोलताय?
तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे का उत्तर द्यायचं?
कापूस कापूस सांगता इथे रेतीची स्मगलिंग कोण करतं आमच्याकडे? अख्ख्या जळगाव जिल्ह्याला माहिती कोण धंदा करता रे तिथं? तिथे सदरे नावाचा पिया बिचारा त्याला ब्लॅकमेल करून खंडण्या त्याला मागून मागून त्याने आत्महत्या करून घेतली. आत्महत्या केली त्यांनी. काय आत्महत्या केली? नाही नाही मला बोलला तुम्ही तुमचं बोलले ना रेती कापसाचं, मला सांगता ना तुम्ही उपोषणाला बसलो, मला सांगू द्या ना काय धंदे केले यांनी? हा बांगड्या काय बांगड्या, आता झालं तोंड काढा एवढं, आता काय राहिलं बांगड्या? भोगता ना, भोगता ना एवढा बांगड्या काय त्यावेळेला घरी जाऊन पैसे देऊन गेले नाशिकला जाऊन.
खाली बसा, खाली बसा. मंत्री महोदय, मंत्री महोदय समजले तुमचं, बसा खाली. हा सचिन अहिरे, काय म्हणणं आहे तुमचं? सचिन अहिरे.
सभापती महोदय, हरकतीचा मुद्दा आहे. सन्मान्य मंत्रींना काय बोलायचं असेल तो त्यांचा बोलण्याचा अधिकार आहे, पण सन्मान्य सदस्य बोलताय ना तर मला माहिती पाहिजे पॉईंट ऑफ प्रोसिजर कुठच्या अधिक ह्याच्यात बोलताय ते. रिप्लाय सुरू झालाय का?
हा रिप्लाय नाहीये. अहो, माझा माझ्याबद्दल बोललं जातं
नाही, जर आपल्याबद्दल बोललं असेल ते अयोग्य आहे.
माझ्याबद्दल बोललं जात आहे जळगाव.
आपल्याबद्दल नाही, आपल्याबद्दल जर बोललं असेल, त्यांनी पस्तीसची नोटीस न देता बोललं असेल तर तुमचा तो अधिकार आहे.
बोलताय, मी पण तसंच बोलतोय, मी पण नाव नाही घेतलं, पण मी
बसा मंत्री महोदय, खाली बसा. खडसे साहेब बोला, पुढे सुरू करा.
महोदय, कापसाच्या संदर्भामध्ये
कृपया खाली बसा, बसा बसा प्लीज.
कापसाला भाव देण्याच्या वाळूच्या संदर्भामध्ये मी बोललो. अध्यक्ष महोदय, वाळूच्या संदर्भामध्ये वाळू माफिया संपूर्ण महाराष्ट्रभर इतिहासातलं नाही आहे. आणि जळगाव जिल्ह्यामध्ये ज्या वाळू माफियांचं काल प्रकरण घडलं, वाळू माफियांच्या प्रकरण ज्या घडता आहेत प्रकरण कुणाचा हात आहे? सरकार पाच वर्ष झाले तुमचं होतं, सरकार वाळू माफियांवर का कारवाई करत नाही? का बांगड्या घातल्या आहेत का सरकारने? वाळू माफियांच्या संदर्भात तुम्ही काय बांगड्या घातल्या आहेत का? का कारवाई करता येत नाही कलेक्टरला तुम्हाला? आणि अध्यक्ष महोदय, कापसाला का भाव देता येत नाही? ज्यावेळेस मोठ्या मोठ्या घोषणा करतात तर कापसाला का सरकारला भाव देता येत नाही? आज कापसासाठी शेतकरी मरायला लागलेला आहे. आणि म्हणता याने केलं का?
एक एक मिनिट खडसे साहेब, एक मिनिट.
परवा दिवशी परवा दिवशी तुम्ही आरोप केला, आरोप केला.
आपल्याला नेमकं आपण या प्रस्ताव
विरोधी पक्ष रुजू केलं ना तुम्ही, एवढा म्हणून सांगताय, रेतीच्या बद्दल तुम्ही बोलताय. कोण वाळू माफिया?
माझ्याकडे बघून बोला, माझं काय मत आहे,
वाळू माफिया जळगावमध्ये कोण आहे? सदरे नावाच्या पियाने आत्महत्या केली, सुसाईड केली, कुणामुळे केली? कोण हप्ता मागितला त्यांना?
तुम्हाला चर्चेच्या अनुषंगाने ती प्रश्न उपस्थित करा.
इथं सांगता येत नाही का?
मला असं वाटतं
करायच्या किती खोटं बोलायचं? हा, चाललं काय काय बरोबर चाललंय? हा, त्या चोरी करायच्या, रॉयल्टी मध्ये चोरी, स्टॅम्प ड्युटी चोरी, घरचे लोक बसतात तीन तीन वर्ष जेलमध्ये बसले ना, अजून काय ते छाटे टोकडे नुसतं बडबड करायची? हा, कोणामुळे? अहो चोऱ्या कोणी केल्या? चोऱ्या कोणी केल्या? तुमच्या घरामध्ये काय झालं? तुमच्या घरात काय झालं? पोराला का मारलं? का तोंड काळं केलं? का तोंड काळं केलं? मी तर मी तर म्हटलं नार्को टेस्ट करा.
सभागृह
हे थांबवावं लागेल सभापती महोदय, विनंती आहे मंत्री महोदय,
माईक सगळे बंद करा.
सभापती महोदय, अशा पद्धतीने आपण नेमकं काय दाखवतोय राज्याला? माझी विनंती आहे.
याचा वापर याच्यासाठी करायचा आहे का? याच्यासाठी वापर करायचा, उडतपणे काढण्यासाठी सभागृहाचा आणि सभापतीने ऐकून घ्यायचा.
आपण काय बोलताय? आपण काय बोलताय? भाव घेतला.
मंत्री महोदय, पुन्हा पुन्हा मी सांगतोय आपल्याला, कृपा करून खाली बसा. चर्चेच्या अनुषंगाने प्रश्न उपस्थित करत असताना आपल्याला ज्यावेळेस सरकारच्या वतीने उत्तर द्यायचं आहे त्यावेळेस प्रत्येक प्रश्नाला आपल्याला उत्तर देता येईल. परंतु परंतु एकदा, दोनदा, तीनदा जर सांगण्यात आलं तर मला असं वाटतं की आपण कुठंतरी थांबण्याची याच्यामध्ये आवश्यकता आहे. अदरवाईज त्याच्यात एकदमच पर्सनली घेतलं तर सगळ्या सभागृहाचं ॲटमॉस्फिअर हे बिघडतं आहे. आणि म्हणून त्यांना मी खडसे साहेबांना देखील सांगेल की त्यांनी जे काय मुद्द्याला अनुसरून जे चर्चा करतायत तर त्याला काही अडचण नाही. आपण वरिष्ठ आणि ज्येष्ठ आहात, परंतु वैयक्तिकरित्या एकामेकावरती बोलण्याचं हे डेकोरम आणि प्लॅटफॉर्म नाहीये. कृपा करून आपण या अंतिम आठवड्याच्या प्रस्तावाच्या अनुषंगाने सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या प्रस्तावावर चर्चा असताना आपण जे मध्यंतरीच विषय उपस्थित करून खरं तर या प्रस्तावाला सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे आणि निश्चितच सरकारच्या माध्यमातून लोकांना अपेक्षा आहेत आणि म्हणून या अपेक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रस्तावाच्या अनुषंगिक आपलं मत व्यक्त करावं.
माझं भाषण हे सर्वत्र चालू होतं. माझं भाषण मी शांततेने करत होतो, कुणाच्या बुडाला आग लागायची काय कारणच नव्हतं त्याच्यामध्ये. अध्यक्ष महोदय, कापसाच्या संदर्भामध्ये माझा विषय सरकारला मी अजून विषय विचारतो की कापसाला या ठिकाणी भाव नाही आहे. मग सरकारमधलेच मी म्हटलं की तुम्ही उपोषण केलं विरोधी पक्षनेते असताना आनंदाची गोष्ट आहे ना. मी तुमचं उपोषण सोडलं मुंडे साहेबांना बोलून, तुमचे माझे पायच धरत होते, माझ्या पाय धरत होते, माझं उपोषण सोडवा, माझं उपोषण सोडवा. दहा दिवस झाले कोणी येत नाही, कोणी विचारायला तयार नाही. मुंडे साहेबांना उपोषण सुटलं, जाऊ दे, तो विषय संपला आता एका दिवशी. आणि दुसऱ्या दृष्टीने सांगतोय तुम्हाला एवढे जर आरोप करायचे आहे, मी तुम्हाला जर आरोप या ठिकाणी करायचे आहे, सरकार तुमचं आहे, सरकारच्या मधलं तुम्ही म्हटलं सीबीआय कडून चौकशी करा, आणखी कुणाकडून चौकशी करा. नाथाभाऊचा नाथाभाऊचा काही संबंध असेल तर ते बाहेर येईल. नुसते आरोप करायचे, नुसते खोटे नाटे गुन्हे दाखल करायचे, ईडी सारखा गुन्हा माझ्यावर दाखल करायला तुम्हाला काय आरत्या ओवाळायच्या का तुमच्या? काय यांच्या आरत्या ओवाळल्या पाहिजे? काय आम्ही गुन्हा केला? नाथाभाऊचा काय संबंध आहे हो? नाथाभाऊचा काय संबंध होता त्या गोष्टीशी? असेल तर चौकशी करा ना. वाळू माफिया असेल तर तुम्हाला तुम्हाला कुणी रोखलं वाळू माफियांना मोकायला? माझी मागणी आहे, माझी या ठिकाणी मागणी केली आहे मी की वाळू माफियांवर मोका दाखल करा, वाळू माफियांवर एमपीए दाखल करा, मागणी करून राहिलो या ठिकाणी. मग करा ना तुम्ही. कोण आहे ते?
सभागृहाचं कामकाज थांबवता येत आहे, स्थगित स्थगित करण्यात येत आहे. उद्या बारा वाजता नियमित बैठक, सभागृहाची नियमित बैठक सुरू होईल. त्या अगोदर पंधरा मिनिटं फोटो सेशन होईल.
जळगाव जिल्ह्याच्या राजकारणात आज एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन हे परस्पराचे कट्टर विरोधक समजले जातात. आधी जळगाव जिल्ह्याच्या राजकारणात एकनाथ खडसे यांचं वर्चस्व होतं, तेव्हा ते भाजपमध्ये होते. गिरीश महाजन यांचं राजकीय वजन वाढू लागल्यानंतर खडसेंची भाजपमधील ताकद हळूहळू कमी होत गेली. अखेर एकनाथ खडसे यांनी भाजपला सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस एक संघ होती. आता शरद पवार गटात असलेले एकनाथ खडसे हे विधान परिषदेत आमदार आहेत. विधानसभा लोकसभेचीच नव्हे, जिल्ह्याच्या राजकारणात कोणतीही निवडणूक असली तरी एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन ती जिंकण्यासाठी पूर्ण ताकद लावतात. आता विधान परिषदेत एका चर्चेदरम्यान एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांच्यात जोरदार खडाजंगी झाली. अगदी व्यक्तिगत पातळीवरचे आरोप प्रत्यारोप झाले आहेत. जळगावात अवैध धंदे कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहेत असा सवाल एकनाथ खडसे यांनी केला. त्यावर गिरीश महाजन यांनी खडसेंच्या कुटुंबातील लोकांना तीन वर्ष जेलमध्ये काढावी लागली असं उत्तर दिलं. वाळू माफियाची प्रकरण घडत आहे, यामागे कोणाचा हात आहे? सरकार पाच वर्ष तुमचं होतं, सरकार वाळू माफियांवर का कारवाई करत नाही? सरकारने बांगड्या घातल्यात का वाळू माफियांविरोधात आणि त्यांच्या संदर्भात तुम्ही बांगड्या घातलेल्या आहेत का?
का कारवाई करता येत नाही तुम्हाला? कापसाला का भाव देत नाही? मोठ्या मोठ्या घोषणा करता, सरकार कापसाला का भाव देत नाही? कापसासाठी शेतकरी मरतोय असे एकनाथ खडसे म्हणाले. का तोंड काळं केलं? त्यावर गिरीश महाजन यांनी प्रत्युत्तर दिलंय की चाललंय काय, काय बरोबर चाललंय? तुम्ही रॉयल्टी चोरी करता, स्टॅम्प ड्युटीमध्ये चोरी करता, घरची लोक तीन तीन वर्ष बसले जेलमध्ये, अजून काय इथे छाती ठोकपणे बडबड करायची? अहो चोऱ्या कोणी केल्या आहे? तुमच्या घरात काय झालंय ते पहा. पोराला का मारलं, का तोंड काळं केलं? मी तर म्हणतो नार्को टेस्ट करा, असं व्यक्तिगत आरोप गिरीश महाजन यांनी केलाय. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.